जय शिवराय. आज 6/12/2025 तारीख आहे. तर आत्ता आम्ही किराणा घेण्यासाठी आपल्या बेघर बांधवांच्या किराण्यासाठी, म्हणजे जसं आपलं परिवार असतं, आज आपल्याकडे 96 लोक आहेत जी रोडवर आपलं आयुष्य जगत होती. आज त्यांचा परिवार सुद्धा आपल्या सगळ्यांचा परिवार आहे आणि त्या परिवाराचा बाजार भरताना, म्हणजे आपण आपलं कुटुंब चालत असताना महिन्याचा जो बाजार भरायचा असतो त्याची आपली घाई गडबड असते. तर पहिला आपण हा तांदूळ वापरत होतो, स्टीम राईस आहे हा. तर आता आपण हा तांदूळ घेतो यावेळेस. एक ते तांदळामध्ये जरा बदल करतोय, चांगला असा फुगणारा तांदूळ एक चांगल्या पद्धतीचा. आणि आटा वगैरे तर आत्ता घेतले. तर तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण समाजासाठी काम करत असतो का जी लोक कधी काळी आपलं आयुष्य रोडवर, रोडच्या कडेला जगत होते, ज्यांना आपण काय म्हणतो समाजापासून वंचित टाकलेले, आज त्या लोकांना आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे आणि ती आपण त्यांना एक आपल्या सगळ्यांच्या मदतीने करायचा प्रयत्न करतोय. कोण जेवणाची पंगत देत असतो, कोण आपली फुलना फुलाची पाकळी किराणा म्हणून मदत करत असतो. तर आत्ता मी आलोय किराणा घ्यायला, तर आपणही आपल्या परीने फुलना फुलाची पाकळी मदत जर झाली, म्हणजे तुमच्या वतीने जर एखादा तेलाचा डबा असेल किंवा एखादा किलो तेल असेल किंवा 5 किलो तांदूळ असेल, 5 किलो गहू असेल किंवा कपडे धुवायचा साबण असेल, हे तुम्ही मदत करू शकता. मी आता आर्यन सुपर शॉपी आहे आमच्या, म्हणजे शिवजन्मभूमी तिथं नारायणगावमध्ये, जिथं सरकारी दवाखान्याकडे रस्ता जातो, तर एक होलसेलचं दुकान आहे आणि ते कायमच आपल्याला सहकार्य करत असतात. तर दर महिन्याचा किराणा या ठिकाणावरून घेत असतो. तर आत्ता पण आपलं बिल 50-55 हजार रुपयाच्या आसपास गेलेलं आहे आणि अजून जे काही बिल बाकी राहील, म्हणजे जो काही किराणा राहील तो असा टप्प्याटप्प्याने, कारण का उपचाराची त्यांची गडबड असते किंवा ॲम्ब्युलन्स असेल किंवा गोळ्या औषध असेल याच्यासाठी सुद्धा धावपळ करावं लागते. पण जो महिन्याचा किराणा असतो याच्यासाठीच भरपूर कसरत करावं लागते. आपण आपल्या परीने फुलना फुलाची पाकळी मदत करा. नंबर सांगतो 7709092527. याच्यावर आपण आपली फुलना फुलाची पाकळी फोनपेला, गुगल पेला मदत पाठवू शकता. म्हणजे 1 लिटर तेल असू द्या किंवा 5 किलो साखर असू द्या, कारण का आता किराणा महाग झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आज भाजीपाला असेल, आता भाजीपालाही रोज आपल्याला लागतो. पंगत कधीतरी असते किंवा कोणी दिली तर दिली, पण नाहीतर रोज आपल्याला त्यांच्यासाठी करावंच लागतं. आज एका टायमाला 96 लोक, म्हणजे दिवसाला कमीत कमी 200 लोकांचं जेवण आज आपल्या छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपुढे होते. तर एक अन्नदान म्हणून आपण सगळ्यांनी आपला मोलाचं योगदान द्या. परत एकदा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. पाहता आता हे हाच तांदूळ घ्यायचा. आता मी म्हणलं खायचं तर चांगलं खावते, कारण का पहिला तो तांदूळ घ्यायचो, इंद्रायणी वापरून झाला पण त्याचा गाळ होतो जास्त. म्हणलं आता हा जरा 50 रुपये किलोवाला आहे, जरा चांगला वापरून बघू. एक नंबर तांदूळ आहे. आणि तेल तर काय, तेल बिल तर बाकी सगळं आपलं नादच असतंय सगळं, म्हणजे कोणतंच असं नाही, आटा असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असेल, सगळं चांगलंच घेतोय. एक तांदळासाठी आता जेवढं झालंय तेवढं भरतोय. बाकी तुम्ही तुमच्यापर्यंत थोडंफार सहकार्य असू द्या, तुमच्या परीने आज त्या लोकांचं एक काहीतरी कुठेतरी किराणा भरेल. चला, जय शिवराय.